आरूळच्या शर्यतीत कोहिनूरची बाजी, सोने बंधूंची चमक, जंगमांनी मारली तिसरी किक. श्री पिलोबा देवाच्या यात्रेनिमित्त बैलगाड्यांचा शर्यतीचा थरार. KOLHAPUR जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील आरूळ येथे श्री पिलोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या थरारक आणि भव्य बैलगाडा शर्यतीत आरूळच्या कोहिनूर सोने यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकवत मानाची ढाल आणि 15,000 रुपयांचे बक्षीस आपल्या नावे केले. या शर्यतीत आरूळच्याच सागर सोने यांच्या बैलजोडीने द्वितीय तर कासार्डेच्या विनायक जंगम यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक पटकवला. शर्यतीचा शुभारंभ यात्रा कमिटीचे अध्यक्ष धोंडीबा पाटील आणि पोलीस पाटील राजेश पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि फीत कापून करण्यात आला. आणि या बैलगाडा शर्यतीत शाहूवाडी तालुक्यासह पंचक्रोशीतील तब्बल 28 बैलगाडा जोड्यांनी सहभाग घेतला. चुरशीच्या लढतीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पहिल्या 5 क्रमांकाच्या विजेत्यांना रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन गौरवण्यात आलं. तसेच गाव पातळीवरील 2 उत्कृष्ट बैलगाड्यांनी सुद्धा मानाची ढाल देऊन सन्मानित करण्यात आलं. बक्षीस वितरण समारंभ यात्रा कमिटीचे अध्यक्ष धोंडीबा पाटील आणि उपसरपंच बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाहूवाडी तालुक्यातील बैलगाडा शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. शर्यतीचे धावते समालोचन रणजित पाटील सावर्डेकर यांनी केलं, तर घड्याळ पंच म्हणून डॉक्टर सुनील पाटील यांनी काम केलं. या यशस्वी बैलगाडा शर्यतीसाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष धोंडीबा पाटील, सरपंच द्रौपदी विलास सोने, उपसरपंच बाळासाहेब पाटील, पोलीस पाटील राजेश पाटील, सचिन सुतार यांच्यासह गावचे ग्रामस्थ आणि मुंबईतील कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, SBN Marathi, Arul.